Khed तालुक्यातील भोसे गावात झळकले अमोल कोल्हेंच्या विजयाचे बॅनर. अमोल कोल्हेंना दुसऱ्यांदा विजयाच्या फलकाद्वारे दिल्या शुभेच्छा. Chakan शिक्रापूर महामार्गावरील फ्लेक्स ठरतोय चर्चेचा विषय. Khed तालुक्यात दहावीचा निकाल सत्त्याण्णव पॉईंट सत्तेचाळीस टक्के, एकूण सहा हजार आठशे चौसष्ट विद्यार्थी झाले उत्तीर्ण. तेहतीस शाळा शंभर नंबरी ठरल्या. निघोज येथील मर्सिडीज कंपनीसमोर क्रेन आणि मोटारीचा अपघात. क्रेनच्या धडकेत मोटार चालक गंभीर जखमी, क्रेन चालकावर गुन्हा दाखल. एस टी बसमध्ये चढताना प्रवाशाची सोनसाखळी हिसकावली. राजगुरुनगर एस टी स्टँडवरील चोरीचा प्रकार. जुन्नर तालुक्यातील वृद्धाची Khed पोलीस ठाण्यात तक्रार. शेकडो भजनी मंडळ कीर्तनकारांचा सन्मान. वाढदिवसाचे औचित्य साधून शरद बुट्टे पाटलांचा अनोखा उपक्रम. वारकऱ्यांच्या मांदियाळीत वाढदिवसाचं हटके सेलिब्रेशन.